कोण म्हणतो देत नाही?
सुभाषदादा मस्के प्राध्यापक, त्या प्राध्यापक साहेबांनी सुद्धा आमच्या चाललेल्या या धनगरी गाण्याला आणि या सगळ्या बांधवांना पाचशे एक रुपयाचा बहुमान केलं. तर आमच्या विठ्ठलाला आणि देवा काशीलिंगाला एकच विनंती करतो, दुसरं काय देऊ नको, पण एसटीचा दाखला आम्हाला मिळवून दे देवा. जर एसटीचा दाखला जर आम्हाला मिळाला, औंधाच्या चैताला पाडव्या पण पाडव्याच्या टायमाला आणि रागस फाट्याच्या ब्रिज पासून आमच्या बिरू शिंगाड्याला मस्के साहेबाला वाजवत ढोलावर नेतोय काशीलिंगाला माझा शब्द आहे. पण देवाना काय म्हणते ती, तू खरंच जर देव असेल तर दिलेल्या शब्दाला आणि भक्ताच्या वचनाला तो जागचेल. अरे धनगराचं बाळ चंद्र फाट्याच्या ब्रिज पासून आमच्या बिरू शिंगाड्याला मस्के साहेबाला वाजवत ढोलावर नेतोय काशीलिंगाला माझा शब्द आहे. पण देवानं काय म्हणते ती, तू खरंच जर देव असेल तर दिलेल्या शब्दाला आणि भक्ताच्या वचनाला तो जागशील. हा सगळं सोडलंय आम्ही. तू काय करशील त्याला आमचं असं देवाला वचन देतो. ज्या दिवशी मला एसटीचा दाखला मिळेल त्या दिवशी आमच्या बिरा शिंगाड्याला आणि मस्के साहेबांना आरवाडीच्या वनात वाजवण ही माझा शब्द आहे.
याच्या दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा पंढरपूर ते बारामती ही एक यात्रा निघाली होती, पदयात्रा. या पदयात्रेनं महाराष्ट्राच्या सरकारचं भवितव्य घडवलं होतं आणि सरकारचे सत्ताकर्ते यांना एका धनगरांच्या उपोषणानं त्यांना घरी पाठवलं होतं. आणि त्याच दोन हजार चौदाच्या पदयात्रेच्या ह्याच्यात आत्ताच्या सरकारचे सर्वे सर्व भाजपचे देवेंद्र फडणवीस आणि त्यावेळचे शिवसेनेचे सुभाष देसाई या भाजप शिवसेना यांची महायुती होती आणि या महायुतीनं एक आश्वासन दिलं होतं की धनगर जर भाजप शिवसेना सत्तेवर आली तर महाराष्ट्रात पहिली कॅबिनेट होईल, त्या कॅबिनेटमध्ये धनगर आरक्षणाचा आम्ही ठराव घेऊ आणि धनगर समाजाला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करू असा शब्द दिला होता. परंतु विठ्ठलाच्या चरणी दिलेला शब्द, विठ्ठलाच्या चरणातून निघालेली जी पदयात्रा होती त्या पदयात्रेच्या समोर दिलेला शब्द त्यांनी पाळला नाही. त्यांनी आम्ही दहा वर्ष पहिले कॅबिनेट पहिली कॅबिनेट आताही या सरकारची शेवटची कॅबिनेट आली तरी पण एक शब्द पाळला नाही, आरक्षण दिलं नाही. उलट बावीस योजना धनगर समाजासाठी देतो म्हणले, त्या बावीस योजना म्हणजे काय आहे हे सुद्धा आम्हाला माहित नाही. बावीस योजना म्हणजे सगळं तुमच्या तोंडावरून फक्त बोळा फिरवल्यागत फिरवलंय आणि तुम्हाला फक्त खुश करायचा प्रयत्न केलाय. परंतु मित्रांनो, तुम्हाला सांगतो, हे सरकार आपल्याला फसवत आहे. दोन हजार चौदाला आपण ज्या पद्धतीने केलं, जर या आरक्षणात या दोन दिवसात जर सरकारनं निर्णय घेतला नाही तर येणारी विधानसभा ही जसा गणपती आपण विसर्जन केला तसं येणाऱ्या विधानसभेचं सुद्धा आपण इथं या सरकारचं विसर्जन केल्याशिवाय दोन हजार चोवीसच्या विधानसभेत राहणार नाही. परंतु तुम्हाला सांगतो, आज सुद्धा सरकारनं धनगर समाजाची अवस्था काय आहे, धनगर समाजाच्या अजून सुद्धा रस्त्यावरती डिलेव्हरी होत्यात, चोवीस तास मेंढपाळ रानावनात फिरतोय, त्याला रक्त बंबाळ करून मारलं जात आहे. अजूनही धनगर समाजाचे धनगरवाडे आहेत, अजून धनगर समाजातला पन्नास टक्के जो समाज आहे तिथं जायला रस्ते नाहीत, दवाखाने नाहीत, साधी अंगणवाडी नाही, साधी बालवाडी नाही, अजूनही काही लोकांनी एस टी बघितली नाही. अशा घनदाट जंगलात राहणारा धनगर समाज आहे आणि या धनगर समाजाकडं कोण म्हणतंय यांना एस टीत बसत नाही, कोण म्हणतंय याला देता येत नाही. परंतु आम्हाला काही आता इथून पुढे आम्ही विचार करणार नाही. आम्ही सुद्धा तिथून पुढे आंदोलनाची दिशा बदलू. आता ही विधानसभेची निवडणूक आली, यावेळी जर आरक्षण दिलं नाही तर याचा नक्की विचार तिथून पुढे आम्ही वेगळा करू. मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो, चराई अनुदान आणि एक योजना सुरू केल्या, महामेष योजना. गेल्या वर्षाच्या महायोज महावेश योजनेचं अजून सुद्धा लोकांना फायदा मिळाला नाही. आणि चराई योजना फक्त महाराष्ट्रातल्या फक्त तीन हजार मेंढरांना मेंढपाळांना देणार आहेत.
फक्त या योजनेचा बाऊ केलाय आणि जी कुक्कुटपालन योजना आहे ही सुद्धा बाऊ बाऊच आहे. शंभर मेंढरांना फक्त ते सॉरी शंभर मेंढ्या घ्यायला फक्त सहा हजार रुपये देणार आहेत. आणि जे चराई अनुदान आहे, माझ्या कोल्हापूर जिल्ह्यातलं सांगायचं झालं तर दहा ते पंधरा हजार मेंढपाळ आहेत, त्यात तिथे फक्त एकशे नव्वद मेंढपाळांना ते चराई अनुदान देणार आहे. त्याला सुद्धा अजून बजेट नाही, त्याचं प्रस्तावित बजेट नाही, त्याला सत्याऐंशी कोटी लागतात, परंतु शासनाकडे आता पाच कोटी ते मी प्रस्तावित आहे. आता एक तारखेला तुम्हाला निवडणूक लागणार आहे, म्हणजे नोव्हेंबर निवडणुकीचा गेला, जसं एकोणीसला निवडणुकीच्या अगोदर ज्या योजना जाहीर केल्या होत्या तोच कित्ता आता त्या विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला हे केलाय. जर आम्हाला यावेळी सांगतो, मी ठणकावून सरकारला सांगतो, या योजनेच्या पाठीमागे संपूर्ण महाराष्ट्राचा धनगर समाज आहे आणि पंढरपूर शहराच्या लोकांना माझी विनंती आहे, हजारोच्या संख्येनं धनगर समाज इथं पंढरपूर शहरात राहिला आहे, परंतु आम्ही कोल्हापुरातून सर्वसामान्य मेंढपाळ जर पंधरा गाड्या करून येत असतील तर या सोलापूर जिल्ह्यातले अखंड गावाच्या गाव आहेत त्यांनी सुद्धा इथं भर करून येऊन या उपोषणाला सहकार्य करावं आणि सरकारने जास्तीत जास्त दोन दिवसात निर्णय घ्यावा. नाही निर्णय दिला तर या सरकारचं काय करायचं हे आम्ही ठरवू. जय हिंद, जय अहिल्या.